ही जरांगेशाही नाही, लोकशाही आहे. ओबीसी सुद्धा एकत्र येऊन मोठा लढा उभारू शकतात, छगन भुजबळांचा इशारा. ही जरांगेशाही लोकशाहीच्या माध्यमातून चाललेली आहे. भुजबळांनी गोरगरीब ओबीसींचा वापर करून मंत्रिपद मिळवणं, 40,000 कोटींचा घोटाळा केला, जरांगेंचं प्रत्युत्तर. हैदराबाद गॅजेट संदर्भातील GR विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये 3 याचिका. मंगेश साने, विरेश युवक संघटनेच्या मनोहर धोंडे यांची हायकोर्टामध्ये धाव. शुक्रवारपर्यंत सुधारित अर्ज करण्याच्या कोर्टाच्या सूचना. सोमवारी सुनावणी पार पडणार. हैदराबाद गॅजेटियरचा GR कायदेशीर. GR कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. पुराव्यांना कोणी असलेल्यांनाच आरक्षण मिळणार. हायकोर्टामध्ये योग्य भूमिका मांडू, मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्पष्ट. GR बाबतचा संभ्रम दूर करा, नाहीतर राज्यामध्ये अराजकता माजू शकते, छगन भुजबळांचा इशारा. राज्यामध्ये तणावही निर्माण होऊ शकतो. याबाबत ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये पत्र दिल्याचंही वक्तव्य. ओबीसी नेत्यांनी GR नीट वाचावा. हा GR OBC समाजावर अन्याय करत नाही, फडणवीसांचं आश्वासन. तर ओबीसी समाजाचा मोर्चा काढण्याची गरज नाही, फडणवीसांचं आवाहन. मुख्यमंत्र्यांचा आदर करतो, मात्र कायदे तज्ज्ञांच्या मते सरकारनं काढलेला GR अडचणीचा. GRवरून छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. जरांगेंच्या म्हणण्यानुसार पात्र शब्द काढण्यात आला, यावरून काय समजायचं, भुजबळांचा सवाल. तर मंडल कमिशन ओबीसींना कसं आरक्षण दिलं, आम्ही विचारलं का, छगन भुजबळांच्या वक्तव्यावरून जरांगेंचा पलटवार. मराठा आरक्षणाचा GR कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारा, कायदे तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन GR तयार केला, मंत्री शंभूराज देसाई यांची प्रतिक्रिया. तर GRला कोणीही चॅलेंज केलं तरी कोणताही धोका होणार नाही, शंभूराज देसाईंचं आवाहन. आरक्षणावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगेंमध्ये जुंपली. ओबीसी आरक्षणाची लढाई आता रस्त्यावर उतरून सुरू होणार, भुजबळांचा इशारा. तर आता न्यायालयामध्ये खेटायचंच असेल तर तिकडे खेटू, रस्त्यावर खेटायचं तिकडे खेटू, मनोज जरांगेंचं प्रत्युत्तर.